नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहत आहात सत्याची शेती. आज आपण कापसाच्या बाजारभावाचा, हमी भावाचा आणि येणाऱ्या महिन्यातील भावाचा अगदी बारकाईने विश्लेषण करणार आहोत. मित्रांनो, सध्या कापसाचा बाजारभाव महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि गुजरात या प्रमुख राज्यामध्ये सहा हजार पाचशे ते सात हजार दरम्यान दिसतोय. ओलावा कमी असूनही सात हजार दोनशे रुपयापेक्षा वर दर मिळताना दिसत नाही. उत्तर भारतात उत्पादन कमी असलं तरी ओलावा कमी असल्यामुळे तिथे थोडेसे जास्त दर मिळत आहेत. पण आपल्यासाठी महत्त्वाचं आहे आपल्या राज्यात काय दर आहेत आणि तो हमीभावापेक्षा हजार ते दीड हजार रुपयांनी कमीच आहे. मग हमीभावानंच विक्री करणं का फायदेशीर? कारण साधं आहे, खुल्या बाजारात मिळणारा भाव हा सहा हजार सातशे ते सात हजार दोनशे रुपयापर्यंत आहे, तर हमीभाव हा मध्यम लांब धाग्याच्या कापसाला सात हजार सातशे दहा रुपयापर्यंत आहे, तर लांब धाग्याच्या कापसाला आठ हजार शंभर रुपयापर्यंत आहे. ओलाव्यामुळे काही कपात झालं तरी एम एस पीने विकल्यास दर अधिकच मिळतो. एम एस पीवर विक्रीसाठी सर्वात महत्त्वाच्या काही अटी आहेत, ते आपण पाहूयात. यंदा सरकारनं काही नवीन नियम कडक केले आहेत. पहिलं नियम आहे, नोंदणी हे अनिवार्य आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत नोंदणी करायची आहे तरच हमीभावावर विक्री शक्य आहे. दुसरं कारण आहे स्लॉट बुकिंग आवश्यक. कापूस कधी द्यायचा हे आधीच ठरवलं जातं. स्लॉट जास्तीत जास्त दोन वेळा बुक करता येतो. दोन वेळा बुक करून कापूस दिला नाही तर तिसरी संधी ही मिळत नाही. आता तिसरं कारण आहे ओलावा. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ओलावा. सीसीआय आठ टक्के ते बारा टक्केपर्यंत ओलाव्यापर्यंत कापूस खरेदी करते, पण आठ टक्के जर ओलावा असेल तर पूर्ण हमी भाव मिळतो. आठ टक्केपेक्षा वर प्रत्येक एक ओलाव्यासाठी एक्क्याऐंशी रुपये कपात केले जातात. उदाहरणार्थ बारा टक्के ओलावा असेल तर चार टक्के जास्त म्हणजे एक्क्याऐंशी गुणिले चार म्हणजे तीनशे चोवीस रुपये हे कपात केले जातात. म्हणजेच आपल्याला मिळणारा भाव हा आठ हजार शंभर ऐवजी सात हजार सातशे पंच्याहत्तर किंवा सात हजार आठशेच्या आसपास जाईल. पण तरीही हा दर खुल्या बाजारापेक्षा खूप जास्त आहे. खुल्या बाजारात भाव कमी का आहे ते पण पाहूयात. भारत सरकारने आयातीवरील अकरा टक्के आयात शुल्क रद्द केले आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत परदेशातून स्वस्त कापूस मोठ्या प्रमाणात येणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात मागणी कमी आहे, त्यामुळे देशातही भाव खाली आहे. पुरवठा वाढ, आयात, देशांतर्गत कापूस यामुळे बाजारावर दबाव वाढतो आहे. पुढच्या काही महिन्यात भाव वाढतील का? अभ्यासकाचा ठाम अंदाज आहे की मार्च एप्रिलपर्यंत खुल्या बाजारभावाला एम एस पी पार करण्याची शक्यता नाही. पुढील तीन ते चार महिने तरी बाजारभाव दबावाखालीच असतील. आंतरराष्ट्रीय बाजार वाढल्याशिवाय भारतातील दर वाढणार नाही. मग निर्णय काय घ्यायचा, कधी विकावा? जर तुमच्या कापसाचा ओलावा बारा टक्क्याच्या आत असेल तर लगेच तुम्ही एम एस पीवर विक्री करू शकता. मार्च एप्रिलपर्यंत खुल्या बाजारात एम एस पी पेक्षा जास्त दर येण्याची शक्यता नाही. शेतकरी बांधवांनो, यावर्षी तुमच्या भागात कापसाचं उत्पादन किती टक्के कमी झालंय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.